बार्शी तालुक्यातील पाथरी गावात धाडशी चोरीची घटना घडली असून चक्क न्यायाधीश महोदयांच्या घरी चोरट्यानं डल्ला घातलाय. मध्यरात्री दीडच्या सुमारास चोरट्यांनी घराच्या किचनच्या दरवाजाचं कुलूप तोडून घरातील ज्वारीच्या कोट्यातून जवळपास वीस तोळं सोनं आणि पाच हजार रुपयांची रोकड लंपास केली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध बार्शी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. न्यायाधीश देवदर्शनासाठी कोल्हापूरला गेले असता ही घटना घडली आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून आरोपीचा शोध सुरू आहे. पाथरी येथील दिनेश गायकवाड हे सध्या वाशिम तालुक्यातील रिसोड येथे न्यायदंडाधिकारी असून सुट्टी निमित्तानं ते गावी आले. त्यातच धार्मिक कार्यक्रमानिमित्त ते कोल्हापूरला दर्शनासाठी गेले असता त्यांच्या घरात चोरीची घटना घडली. याबाबत त्यांच्या आई पद्मिनी मुकुंद गायकवाड यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अज्ञात चोरट्यानं घरातील सोन्याचे दागिने अंदाजे किंमत बारा लाख तेवीस हजार रुपये आणि पाच हजार रुपये रोकड लंपास केल्याचं नमूद केलंय. देवदर्शनाहून आले असता किचनमध्ये रूमचे लावलेलं कुलूप दिसून आलं नाही. दरवाजा उघडा असल्यानं त्यांनी किचनमध्ये जाऊन पाहिलं असता बेडरूम मधील फर्निचर, कपाटातील कपडे, इतर साहित्य बाहेर काढून विस्कटून टाकलेलं दिसून आलं. धान्याच्या कोठ्याची टोपण काढून विस्कटलेली दिसली. पर्स उचकटलेली दिसली. यावरून घरात चोरी झाली असल्याची खात्री झाली व त्यांनी मुलगा व सून यांना फोन करून सदर प्रकार सांगितला व तक्रार दाखल करण्यात आली. पुढील तपास सुरू आहे.